हा चला आता इथे बघा.
अरे गाडीच नाही.
मयाच मयाच हा माया मेन आहे.
एक मिनिट जरा हळू हळू.
अरे तुला काय चालता येत नाही का? आम्हाला पुढे जाऊ द्या.
जे पायाला लागले ना, बघ ना खाली आतलं पायाला लागलं.
लक्षात ठेव, पायाला लागले की गाडी गाडी
इकडे उजव्या उजव्या इथं खाली हात लावून बघ ना. लावू का?
30 डिसेंबरला मानपाडा पोलीस स्टेशनला एक रॉबरीचा गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये ओला ड्रायव्हर सचिन साव याची ओला गाडी व त्याचा मोबाईल, रोख रक्कम 1500 रुपये आणि ATM card, driving licence वगैरे असं ड्रायव्हरला त्या ठिकाणी उतरून धाक दाखवून सदरची गाडी आणि किमती ऐवज जवळजवळ 2,21,500 रुपयाचा आरोपींनी लुटून नेलेला होता आणि ती गाडी मुंब्र्याच्या भागात सोडलेली होती. सिनियर PI Honmane आणि त्यांची DBची टीम यांनी गेल्या 10-15 दिवस अहोरात्र मेहनत करून या आरोपींना जेरबंद केलेले आहे. आरोपी शरीफ खान, दुसरा आरोपी अमन अन्सारी आणि तिसरा आरोपी अमन शौकत जमादार हे 3 आरोपी यांना अटक केलेले आहे. याच्यामध्ये हा जो अमन जमादार आहे याच्यावर मानपाडा पोलीस स्टेशनला जबरी चोरीचे 2 गुन्हे दाखल आहेत आणि हा जो पूर्वी मुंबईला गुन्हा दाखल असणारे अमन शौकत व अमन अन्सारी याच्यावर देखील मुंबईला पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत. गुन्ह्याचा तपास व संपूर्ण माल रिकवर केले, जवळजवळ 20,060 रुपयाचा माल रिकवर केलेला आहे. रिमांड घेऊन पुढील तपास PI Shri गुंड व त्यांची टीम करत आहे.